अंगणवाडीमध्ये धूम.
नमस्कार. आपण आठवड्यातून तीन दिवस अंगणवाडीमध्ये मुलांसोबत लहान गटात क्रियाकृती घेणार आहोत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार दररोज पंचेचाळीस मिनिटे क्रियाकृती असतील. यामध्ये उपस्थिती, पुनरावृत्ती, गाणे, गोष्ट, अंक अक्षर वाचन आणि गृहपाठ असेल. आता आपण आठवड्यातून तीन दिवस मुलांबरोबर कोणत्या क्रियाकृती घेणार आहोत ते जाणून घेऊया. चला जाणून घेऊया सोमवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलाचे नाव पुकारल्यावर आपल्या जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून व्यायाम करून घ्या. पुढे आपण शुक्रवारी कोणती क्रियाकृती केली आणि शनिवारी आईने कोणती गोष्ट सांगितली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. यानंतर उपलब्ध कार्ड किंवा पोस्टर्स वापरून चित्र ओळखण्याची क्रियाकृती करा. जसे हे कोणते चित्र आहे, यात बकरी कुठे आहे, या चित्राचे नाव काय आहे इत्यादी वेगवेगळ्या प्रकारे विचारा. यानंतर भाजी घ्या हो भाजी, ताजी ताजी भाजी बालगीत घ्या. आता मुलांना पॅटर्न शिकवा. आता मुलांची नखे तपासा. नेल कटरने लांब नखे कापा आणि नखे स्वच्छ ठेवण्याचं महत्त्व समजावून सांगा. शेवटी सर्व मुलांना कागदावर हात ठेवून हाताचे चित्र काढायला शिकवा. आता हाताच्या चित्रात डिझाईन बनवून त्यात रंग भरण्याचा गृहपाठ द्या. बुधवारी करावयाच्या क्रियाकृती. हजेरी. मुलांची वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्याची सूचना द्या. आता मुलांकडून मित्राला उचला क्रियाकृती करून घ्या. जसे एक लहान मूल त्याचा पाय घट्ट धरून बसेल, दोन मुले त्याला उचलून बाजूला काही अंतरावर घेऊन जातील. त्यानंतर सोमवारी आपण कोणती क्रियाकृती केली त्याबद्दल मुलांना विचारा आणि चर्चा करा. आता वस्तूंच्या सहाय्याने एक ते दहा पर्यंत मोजणी शिकवा. पुढे मुलांना छोटू हत्ती ही गोष्ट सांगा. गोष्टीनंतर तुम्हाला गोष्ट कशी वाटली तसेच गोष्टीवर आधारित सोपे आणि कठीण प्रश्न विचारा. आता मुलांना गोष्टीवर आधारित चित्र काढण्यास प्रोत्साहित करा. मुलाने कोणते चित्र काढले आहे ते नक्की विचारा. आता प्रजासत्ताक दिनी पालकांना अंगणवाडीत बनवण्यासाठी कार्ड बनवा. शेवटी मुलांचा गृहपाठ तपासा आणि प्रजासत्ताक दिनी त्यांना वेगवेगळ्या वेशभूषेत येण्यास सांगा. शुक्रवारी करावयाच्या क्रियाकृती.
हजेरी. मुलांना त्यांची वेळ आल्यावर आपल्या जागेवर उभे राहून जय हिंद मॅम बोलण्याची सूचना द्या. यानंतर मुलांकडून कदम ताल करून घ्या. आता बुधवारी आपण कोणती क्रियाकृती केली ते मुलांना विचारा आणि चर्चा करा. पुढे वेशभूषा कार्यक्रम घ्या. आता माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू हे गीत घ्या. यानंतर गोलात फिरून घोषणाबाजी करत रॅली काढा. आता झेंड्याचे चित्र काढा. शेवटी चित्र रंगवण्याचा गृहपाठ द्या. मुलांबरोबर घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.